अलिबाग तालुक्यातील आग्राव इथल्या कुंडलिका खाडीत आज शिडाच्या होड्यांची स्पर्धा आयोजित करण्यात आली या स्पर्धेत पन्नासहून अधिक होड्या सहभागी झाल्या होत्या शिडाच्या होड्या कालबाह्य हो झाल्या असल्या तरी आजही इथल्या कोळी बांधवांनी ही परंपरा गेली शंभर वर्षांपासून जपली आहे आज कुंडलिका खाडीत शिडाच्या होड्यांच्या स्पर्धेचा थरार अनुभवायला हजारो नागरिकांनी गर्दी केली आहे गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी या स्पर्धा भरवल्या जातात अलिबाग तालुक्यातील आग्रा व अष्टागारातील कोळी बांधव स्पर्धेत सहभागी होतात हिरकणी धन्या मल्हार ह्या बोटीचा एक नंबर आला आहे होड्यांची शर्यत खेळायला क्रिकेट व कबड्डी या खेळांप्रमाणे उच्च दर्जाचे स्थान मिळवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत यापुढे ही ही परंपरा अशीच चालू ठेवूया शंभर वर्षापासूनच्या आधीच ही परंपरा आहे आणि इथे शेडाच्या मोठी स्पर्धा होतात या पारंपरिक स्पर्धा लुप्त होत चाललेल्या आहेत परंतु आग्राव ग्रामस्थांनी या स्पर्धा कायमस्वरूपी ठेवल्या आमचं कर्तव्य म्हणून आम्ही जिल्हा परिषदेच्या शेष मंडळातून यांना कायमस्वरूपी या संस्थेला आपण निधी दिलेला आहे तसंच इतर काही स्पॉन्सर शोधून आपण निधी दिली परंतु ही स्पर्धा प्रो कबड्डी जी क्रिकेट आहे त्या पद्धतीने व्हायला पाहिजे ह्याच्यामध्ये लीग स्वरूपात काहीतरी यायला पाहिजे आज तुम्ही बघितलं तर सगळे गावातले गावकरी जे आहेत ते घरदार उघडत घेऊन बोटीमध्ये येतात आणि सगळ्यात मोठा हा होळीनंतर एवढा मोठा उत्सव हा साजरा केला जातो आग्रा ग्रामस्थांना मनापासून धन्यवाद दिल्या पाहिजे की त्यांनी ही परंपरा जी लुप्त होत चाललेली ती राखून ठेवलेली आहे आणि पुढे पुढे आता जसे जशी वर्ष गेली तसं तसं याचं महत्त्व वाढलं आता सोशल मीडिया आहे सोशल मीडियाने पण त्याचा दखल घेऊन त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात दिला पाहिजे की जेणेकरून या स्पर्धल्या मोठ्या होती शासनाने पण याच्याकडे लक्ष बघायला गेला पाहिजे की एम एम बी जे, जे, जे खातं आहे त्याचा या मोठीशी संबंध आहे तर एम एम बी सुद्धा त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये मदत केली पाहिजे चांगले सेलिब्रिटी या स्पर्धेसाठी आणले पाहिजे आणि चांगल्या स्पर्धा घालायला पाहिजे असं वाटतं हे मला वाटते बरेच मला वाटते पन्नास साठ वर्षापूर्वीची परंपरा आहे म्हणजे जास्त असावी पण त्या आमच्या माहितीनुसार आमच्या माहितीनुसार पन्नास साठ एक वर्ष झाले ते परंपरा चालू आहे आमच्या म्हणजे वयमानाप्रमाणे जे पण काय आणि ही परंपरा म्हणजे आई एकविरा देवीपासूनची परंपरा आहे आणि आई एकविरेचं हे मायरकर आहे आणि मानाची पाळखी इकडच आग्राव कोलिवाड्यातनं आपला घर जाते इतिहास मनाच्या जा मानासाठी किती वेळ चालतो आणि किती बोटी असतात या साधारणपणे या शर्यतीमध्ये आठ ते दहा बोटी असतात कमीत कमी यंदाच्या वर्षी मला वाटते आठ होड्या आहेत शर्यतीसाठी आणि इतर होड्या बघितला की एक कोळी समाजाचं कसं एक मला आराध्य देऊनच समजायला फिशरमन कम्युनिटीचं त्या भरपूर मला वाटतं वीस ते तीस हजार जनता असते मला वाटते शंभर दोन तीनशे तर बोटी असतील या या म्हणजे जस्ट लाइक म्हणजे ते देवीला एक नमस्कार किंवा गारणं घालण्यासाठी येतात असा तो विषय आहे आता कोणाची बोट आलेली आहे आता सध्या तरी धन्या मल्हा म्हणून शेट्टी ब बड़, शेट्टी परिवाराची एक बोट आता मार्गस्य लागलेली आहे हिरकणी धन्य मल्हा हिरकणी मार्गस्थ आहे आणि मातेच्या कृपेने नाही धन्या हे हो ही आमची सर्वांच्या होती आमच्या वतीने सर्व वतीला त्यांना एक सदिच्छा देतो आणि एक विनंती करतो हे गेले कित्येक वर्ष आम्ही या आग्र्याच्या शिड्यांच्या होड्याची स्पर्धा जी आहे ती बघण्यासाठी म्हणून येतो आणि अतिशय चांगल्या प्रकारे आम्ही आनंद लुटतो आम्ही प्रत्येकाच्या मोठी आहेत होणी समाजाने केलेल्या आहेत पण आज संपूर्ण व्यावसायिकतेने त्या होण्या बंद असतात आणि फक्त स्पर्धा इथे चालू असतात त्यामुळे प्रत्येक जण राज्यामध्ये होतात असंच वाटतं पण तरी रायगड जिल्ह्यामध्ये आग्रावसारख्या या कुंडलिका खाडीमध्ये सुद्धा या स्पर्धा होतात आणि महाराष्ट्र शासनाने त्याच्याकडे लक्ष देऊन ह्या पारंपरिकतेला जपणंसुद्धा आपलं काम आहे आणि त्याप्रमाणे जपावं असं मला वाटतं आणि फक्त जिल्ह्यातील लोक नाही तर मा महाराष्ट्रातील बाहेरची लोकंसुद्धा या